हाय, हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. तर आपण चाललो आहे शिवला घेऊन बँकमध्ये, कारण शिवच्या बाबांचं थोडंसं काम आहे बँकचं, तर ते गेलेत ऑफिसला. तर शिवला आम्ही घेऊन चालले बँकमध्ये, सोबत आई पण आहे. तर बघूया आपण शिव किती एक्सायटेड आहे. शिव
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ते बघ मम्मा मम्मा.
इकडे बघ,
हा पैसे पैसे ते बघ.
शिवला बोलायचे काय ते. शिव कुणीकडे चाललो आपण?
सांग सांग.
हे बघ, हे बघा शिवची मस्ती बघा.
बँक.
बँक मध्ये कुठे चाललो? बँक बोल, बँक. चला जर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. चालायचंय, नुसतं चालायचंय त्याला.
हाय कर पाठी मम्माकडे बघून हाय कर.
हाय ए शाईटने चाल ना शिव, शाईट शिव, शाईट बोल, शाईट. बघितला, नुसतं पळायचंय त्याला. तर बँकेतून बाहेर पडलोय आम्ही, चाललोय दुसरीकडे. या घेते आई
भाजी.
भाजी घेते. कशी घेते भाजी? भाजी कशी घेते? घेते इथे
तीनशे.
तीनशे जास्त झाले मग.
bhatwadi चं दुकान आहे.
तुम्ही घेतली ती चारशेला घेतली, मला का माहित नाही काय? कुठली बघा आता कापला पट्टा आवडली
विचार करते कोणती चप्पल घेऊ.
बाई, कुठला बरा वाटतो?
फायनली आईला चप्पल घेतल्या आणि आता चाललो आम्ही. खूप दमलोय ॲक्च्युली, ऊन खूप आहे बाहेर आणि त्याच्यामुळे शिव लवकर झोपला. तर बँकेचं काम ज्या कामासाठी आपण गेलो होतो ते झालेलं आहे. आईची थोडीफार भाजी घेणं होतं ते पण झालं आहे आणि तिला एक चप्पल पण घेतली आहे गणपतीसाठी गावी जायला, <laughs> तर ती पण घेऊन झाले. शूज बघत होती मी शिवसाठी, पण जसे पाहिजे होते तसे तिथे नव्हते कलर, सो मी नाही दाखवलं. आपण जेव्हा शिवचे शूज घेऊ तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेन कसे आहेत ते. तर आता वेळ आली आपली टाटा करायची. सो नवीन कोणी असेल तर शिवला प्रेम द्यायला विसरू नका, म्हणजे सबस्क्राईब करा आणि लाईकही करत जा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स मला कळवत जा. ओके, सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन त्याची काहीतरी करमणूक घेऊन आणि धमाल मस्ती घेऊन. सो भेटूया आपण नंतर, बाय.